नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भरउन्हातही डोंबिवलीत तीनशे चार निरंकार भक्ताचे रक्तदान. मानव एकता दिवसाचे औचित्य साधून केले रक्तदान. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी संत निरंकार मिशनच्या वतीने चोवीस एप्रिल रोजी मानव एकता दिवस आयोजित करण्यात आला होता. हा दिवस युगप्रवर्तक बाबा गुरबचन सिंहजी यांचे परोपकारी जीवन व त्यांच्या एक लोक कल्याणकारी भावनाला समर्पित आहे.
मानव एकता दिवसाचे औचित्य साधून संत निरंकारी मिशनची समाज कल्याण शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या विद्यमान संत निरंकारी सत्संग भवन, मोठा गाव, डोंबिवली या ठिकाणी आयोजित भव्य रक्तदान शिबिरात भर उन्हाळ्यात देखील तब्बल तीनशे चार निरंकारी भक्तांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यामध्ये दोनशे एकावन्न पुरुष तर त्रेपन्न महिला रक्तदात्यांचा समावेश होता. जे जे महानगर रक्तपेढीने रक्तसंकलनाचे कार्य केले. डोंबिवली परिक्षेत्रामधील मोठा गाव येथील संत निरंकारी सत्संग भवन, गोग्रासवाडी, सोनारपाडा, ठाकुर्ली, कल्याण, ग्वारलीपाडा, भिवंडी, भिसोळ, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, अंबरनाथ, बदलापुर, टिटवाळा, वाशिंद, सावर्णे, शहापुर इत्यादी ठिकाणच्या निरंकारी भक्तांनी या रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. संत निरंकारी मंडळाचे डोंबिवली क्षेत्रीय प्रभारी रावसाहेब हसबे, सेवादल क्षेत्रीय संचालक जनार्दन म्हात्रे आदींसह इतर शाखांचे मुखी प्रबंधक गण यांची उपस्थिती होती. तर स्थानिक मुखी चंद्रकांत कनसे यांच्यासह सेवादल सदस्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
संत निरंकारी मंडळाच्या वतीनं आज जग देशभर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतात. चोवीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी या दिवसाचं एक विशेष महत्व आहे. त्या दिवशी सद्गुरू बाबा बाबा गुरुबचनजी यांना गोळ्या घालण्यात आल्या आणि हे रक्त जमिनीवर व्यर्थ गेलं, बलिदान दिलं सद्गुरूने. त्या बलिदानानिमित्त सद्गुरू बाबा सिंग महाराजांनी पुऱ्या जगभर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आयोजन केलं आणि त्यातला एक उपक्रम हा इथं डोंबिवली मध्ये अशा रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्या रक्त नाड़ियों में बहना चाहिए, नाले नालियों में नहीं, याच्या पंक्तीचा प्रत्यंतर देण्यासाठी आज सद्गुरू बाबा माता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हे रक्तदान आयोजन रक्तदानाचं आयोजन करण्यात आलं. या सगळ्या जगभरातल्या त्याच्या मागचा एकमात्र उद्देश हाच आहे की बाबा गुरबचनजींचं रक्त वाया गेलं, बलिदान दिलं, तर हे बलिदानाचा बदला त्या रक्तदान करून निरंकारी मिशन तो जगभर हा एक चांगला संदेश देत आहे की संतांची संतांची प्रक्रिया ही आता इथं प्रकट होत आहे. प्रेमाने पुन्हा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.